शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून काम करणारे किरण काळे एक धडालीचा कार्यकर्ता जर समाजामध्ये काम करत असताना महानगरपालिकेचे जे भ्रष्टाचाराचे वाभडे जर बाहेर काढत असताना त्याच्यावर जो काल तीनशे सारखा जो टेक्निकल गुन्हा दाखल झाला त्याचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो कारण अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही राजकीय जडपशाही वापरणार असाल तर एक ना एक दिवस ह्या गोष्टीचा सहार झाल्याशिवाय राहणार नाही मला माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे तुम्ही कुठल्या गोष्टीचा गुन्हा दाखल करत असताना शहानी शाखापेक्षित केले राजकीय दबावापुटी जी गुन्हा दाखल केला तो खोटा आहे पण एक ना एक दिवस ते सत्य दूध का दूध और पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी मी त्या ठिकाणी भांडणं व्यक्त करतो च्या राष्ट्रवादी असो शिवसेना असो किंवा काँग्रेसच्या सर्व त्या विभागातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी आता एस पीला निवेदनसुद्धा देणार आहे आणि सत्यता लवकरच बाहेर पडणार आहे